सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच दोन हजार सव्वीस नवीन वर्ष सुरू होत आहे आणि या दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास सुद्धा आलेले आहेत. दर तीन वर्षाने अधिक मासाचा महिना हा येत असतो. तर अधिक मास हा कधी सुरू होत आहे, कोणत्या महिन्यात अधिक मास आलेला आहेत, अधिक मास हा कधी संपतो, तसेच अधिक मासाचे काय महत्त्व आहेत, या अधिक मासामध्ये चांदीची खरेदी आवर्जून करावी असे सांगितले जाते. म्हणून या धोंड्याच्या महिन्यात काय खरेदी करावे आणि काय खरेदी करू नये अशी ही संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा, जेणेकरून आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तर पहा, इंग्रजी कॅलेंडरनुसार दोन हजार सव्वीस हे नवीन वर्ष लवकरच सुरू होणार आहेत. एक जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार हा नवीन वर्षाचा पहिला दिवस असणार आहे. आणि यंदा दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिनासुद्धा आलेला आहे. इंग्रजी कॅलेंडरमध्ये लीप वर्ष आणि हिंदी कॅलेंडरमध्ये अधिक महिने असतात. लीप वर्षात फक्त एक दिवस वाढतो, तर हिंदी वर्षात अधिक मासामुळे संपूर्ण एक महिना वाढतो. वास्तविक हे सौर वर्ष आणि चंद्र वर्षामुळे होत असते. अधिक मास हा हिंदी कॅलेंडरच्या अतिरिक्त महिन्याचा संदर्भ असतो. ती दर तीन वर्षांनी एकदा येते आणि म्हणून आपण म्हणत असतो की तीन वर्षांनी धोंड्याचा महिना आला. ज्योतिषशास्त्रात नऊ ग्रह आहेत. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू हे सर्व ग्रह बारा राशींभोवती फिरतात. हिंदी पंचांगामध्ये सूर्य आणि चंद्राच्या आधारे वेगळी गणना केली जाते. जेव्हा चंद्र बारा राशींची एक फेरी पूर्ण करतो तेव्हा एक चंद्र महिना असतो. चंद्राला बारा राशींनी प्रदक्षिणा घालण्यासाठी सुमारे अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवस लागतात आणि या कारणामुळे हिंदी पंचांगाचे एक चंद्रवर्ष तीनशे चोपन्न पूर्णांक छत्तीस दिवसांचे असते. सूर्य एका राशीत तीस पूर्णांक चव्वेचाळीस दिवस राहतो. या ग्रहांना बारा राशींची एक फेरी पूर्ण करण्यासाठी एकूण तीनशे पासष्ट पूर्णांक अठ्ठावीस दिवस लागतात आणि यालाच सौरवर्ष असे म्हणतात.
सौरवर्ष आणि चंद्रवर्षात दहा पूर्णांक ब्याण्णव दिवसांचा फरक आहे आणि हा फरक समयोजित करण्यासाठी पंचांगामध्ये दर बत्तीस महिन्यांनी आणि चौदा दिवसांनी अधिक मास हा ज्योतिष ग्रंथात अधिक मास मोजण्यासाठी एक अतिशय सोपी पद्धत दिली आहे. ज्योतिषीय गणनेनुसार दर बत्तीस महिने आणि पंधरा दिवसांनी अधिक मास येतो. भागवत पुराण आणि पद्मपुराण यासारख्या धर्मग्रंथांमध्ये नमूद केल्याप्रमाणे प्रत्येक महिन्याची एक अधिष्ठाता देवता संबंधित आहे. परंतु अधिक मासासोबत कोणतीही अधिष्ठाता देवता जोडली नाही, यामुळे तो अपवित्र महिना म्हणून ओळखला जाऊ लागला. मलमास किंवा अपवित्र महिना असल्याने याला कोणतंही शुभ काम करण्यास मनाई केली गेली आणि यामुळे व्यथित झालेल्या मलमासाने विविध देवांकडे जाऊन आपला अधिष्ठाता होण्यासाठी विनवणी केली, परंतु कुणीही त्याचा स्वीकार केला नाही. देव आणि मनुष्यांनी त्यागलेल्या या महिन्याने वैकुंठात विष्णूला शरण जाऊन त्यांची प्रार्थना केली. विष्णू त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी या महिन्याला श्रीकृष्णाला शरण जायला सांगितलं. आणि प्रभू श्रीराम हा विष्णूंचा सातवा अवतार मानला जातो. रामाला मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जाते. श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे आठवे आणि पूर्ण पुरुषोत्तम रूप असल्याचं मानलं जातं. प्रजापती पुढे म्हणतात, मलमासाने श्रीकृष्णाला आपली प्रमुख देवता बनण्याची प्रार्थना केली. श्रीकृष्णाने ती स्वीकारली आणि मलमास हा पुरुषोत्तम मास म्हणून देखील ओळखला जाऊ लागला. कृष्णाने या महिन्याला आपले गुण समर्पित केले, त्यामुळे तो पवित्र झाला आणि या महिन्यात श्रीकृष्णाची कृपा मिळवण्यासाठी व्रत, वैकल्य, पूजा करतात. यामुळे मलमास म्हणजे अधिक मास हा भक्तिमास, पुरुषोत्तम मास बनला. भगवान विष्णूंनी या महिन्याला आपले नाव पुरुषोत्तम दिले आहे, म्हणून या महिन्याला पुरुषोत्तम महिना असेही म्हटले जाऊ लागले. विष्णूजी आणि त्यांचे अवतार श्रीकृष्ण, श्रीराम यांची विशेष या अधिक मासामध्ये पूजा केली जाते. या अधिक मासाला आपल्याकडे धोंड्याचा महिना असे देखील म्हटलं जातं. या अधिक मासामध्ये सत्कार्यात शारीरिक, मानसिक, आर्थिक गुंतवणूक करावी. या महिन्यात शक्य तेवढे धार्मिक विधी, पूजापाठ, व्रतवैकल्य करावेत. स्तोत्र, मंत्र यांच्या पठणामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, म्हणून या महिन्यात अधिक अधिक स्तोत्र, मंत्र पठण करावे. या महिन्यात श्रीमद भगवद्गीतेतील पुरुषोत्तम महिन्याचे महात्म्य, श्रीरामकथेचे पठण, विष्णू सहस्रनामाचं पठण, पुरुषोत्तम नावाच्या गीतेतील चौदाव्या अध्यायाचे पठण तसेच गीतेची अठरा नावे यांचं पठण हे आवर्जून करावे.
अधिक मासाची कथा भगवान विष्णू, भगवान नरसिंह आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या अवताराशी संबंधित आहे. त्यामुळे या महिन्यात या देवांची मनोभावे पूजा करावी. जर तुम्हाला पाठ करता येत नसेल किंवा रोजच्या धावपळीमुळे जर तुम्हाला कोणताही वेळ मिळत नसेल तर शक्य होईल तुम्हाला तेवढे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे आपल्याला संपूर्ण अधिक मासाचे फळ जे आहे तर ते सुद्धा प्राप्त होत असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार अधिक महिन्यात अन्न फक्त एक वेळा घेतले पाहिजे, जे आध्यात्मिक आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून देखील खूप चांगले असते. या महिन्यात दीपदानाला खूप जास्त महत्त्व आहे. या महिन्यात दान आणि दक्षिणेचे कार्य करणे पुण्याचे मानले जाते. पुरुषोत्तम महिन्यात स्नान, दान, पूजा, अनुष्ठान, व्रत, सेवा केल्याने त्याचे विशेष फळ आपल्याला प्राप्त होते. तसेच आपल्या सर्व प्रकारचे त्रास हे देखील दूर होतात. अधिक मासामध्ये गहू, तांदूळ, मूग, तीळ, राजगिरा, वाटाणा, केळी, काकडी, दूध, दही, आवळा, पिंपळ, खरपूस तसेच जिरे, खडे मीठ, चिंच, सुपारी यासारखे पदार्थांचे सेवन हे करावे. या महिन्यात प्रवास करणे, भागीदाराची कामे करणे, बी बियाणे पेरणे, झाडे लावणे देखील खूप चांगले मानले जाते. परंतु या अधिक मासामध्ये कोणतेही शुभ कार्य करू नये, जसे की लग्न असेल, साखरपुडा, नामकरण सोहळा, अष्टकादी, श्राद्ध, मुंडन, कान टोचणे, गृहप्रवेश यासारखे शुभ कार्य या महिन्यामध्ये आवर्जून टाळावे. या अधिक महिन्यात कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नये. मांसाहारापासून दूर राहा. तसेच मांस, मद्य, तांदळाचा कोंडा, उडीद डाळ, उडीद, मोहरी, कांदा, लसूण, मुळा यासारखे पदार्थ जे आहेत तर ते या महिन्यामध्ये सेवन करू नये. हे तामसिक पदार्थ मानले जातात, त्यामुळे या पदार्थांचं सेवन करू नये असं सांगितलं जातं. तर आता दोन हजार सव्वीसमध्ये अधिक मास म्हणजे धोंड्याचा महिना हा कधी सुरू होत आहे? तर पहा, मे दोन हजार पंचवीसमध्ये म्हणजे पाचव्या महिन्यामध्ये धोंड्याचा महिना जो आहे तर तो आलेला आहे. सोळा मे दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी शनी जयंती आहे आणि याच दिवशी ही अमावस्या देखील आलेली आहे आणि म्हणून याला शनी अमावस्या असे देखील म्हणून ओळखले जाते. तर मे महिन्यामध्ये सोळा तारखेला शनी अमावस्या असणार आहे आणि या सोळा तारखेला वैशाख महिना हा देखील संपणार आहे.
यानंतर अधिक महिना हा सतरा तारखेपासून सुरू होणार आहेत. या दिवशी वार असणार आहेत रविवार. तर सतरा तारखेला अधिक ज्येष्ठ महिना सुरू होत आहे आणि या दिवशी अधिक ज्येष्ठ मासारंभ, चंद्रदर्शन किंवा गंगा दशहरा प्रारंभ देखील असणार आहेत. मे महिन्यामध्ये अधिक महिन्यामध्ये जे पण दिवस आहे तर त्या दिवसांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर गुरुवारी गुरुपुष्यामृत योग देखील आलेला आहे, जो एकवीस तारखेला असणार आहेत. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो आणि हा योग सोने चांदी खरेदी करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. या दिवशी सोन्या चांदीची खरेदी केल्याने अनेक पटीने त्यामध्ये वाढ होते आणि ते आपल्यावर कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. आणि धोंड्याच्या महिन्यामध्ये सुद्धा आपण सोने किंवा चांदी जी आहे तर ती खरेदी करत असतो. जर तुम्हालाही धोंड्याच्या महिन्यामध्ये सोने चांदी खरेदी करायची असेल तर तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या शुभ मुहूर्तावर म्हणजेच एकवीस तारखेला जर खरेदी केली तर ती अतिशय उत्तम राहील. त्यानंतर जून महिन्यामध्ये सुद्धा पंधरा दिवस हा धोंड्याचा महिना असणार आहे. तर या महिन्यामध्ये देखील तीन जूनला बुधवारी संकष्ट चतुर्थी देखील आलेली आहेत आणि त्याचबरोबर अकरा तारखेला कमला एकादशी देखील असणार आहेत. आता यानंतर हा अधिक महिना कधी संपत आहे तर पंधरा तारखेला अमावस्येलाच हा अधिक महिना संपत आहे आणि या दिवशी योगायोगाने सोमवती अमावस्या देखील आलेली आहेत. जेव्हा अमावस्या तिथी सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते आणि ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. अधिक ज्येष्ठ मास समाप्ती सोमवती अमावस्येला देखील खूप महत्त्व आहे. हे महिन्यामध्ये शनी अमावस्या आहे, तसेच जून महिन्यामध्ये सोमवती अमावस्या आहे. तसेच या वर्षामध्ये दोन हजार सव्वीसमध्ये अंगारक संकष्टी चतुर्थी सुद्धा तीन वेळा येत आहे. धोंड्याचा महिना हा लेक आणि जावई यांच्या मानपान करण्याचा महिना मानला जातो. लक्ष्मी नारायणाचा जोडा म्हणून धोंड्याच्या महिन्यामध्ये त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना वाणसुद्धा दिले जाते. लेक आणि जावयाला चांदीचे वाण दिले जाते. लक्ष्मी मातेला चांदी हा धातू अतिशय प्रिय आहे, त्यामुळे जावयाला चांदीच्या भेटवस्तू ज्या आहेत तर त्या या महिन्यामध्ये दिल्या जातात. धार्मिक दृष्टीने चांदी हा अत्यंत पवित्र आणि सात्विक धातू मानला जातो. चांदीची उत्पत्ती जी आहे तर ती भगवान शंकरांच्या डोळ्यांतून झाली आहे.
आणि चांदीचा संबंध प्रेमाचा कारक शुक्र धनाचा आणि मनाचा कारक चंद्राशी आहे. आणि जेव्हा आपण चांदी ही अंगावरती परिधान करतो तेव्हा आपल्या शरीरातील पाणी आणि घटक नियंत्रित करत असते. यासोबतच आपल्या शरीरातील समस्या दूर करण्यासाठी देखील चांदी हा धातू खूप उपयोगी असतो. मुलीच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी येण्यासाठी अधिक महिन्यामध्ये जावयाला चांदीच्या भेटवस्तू दिल्या जातात. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दीपदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. त्यामुळे जावयाला चांदीचं निरंजन जे आहे तर ते दिले जाते. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद हे आपल्याला मिळत असतात. तसेच आपल्यावर जे काही शनी, राहू, केतूचा वाईट प्रभाव आहे तर तो सुद्धा कमी होतो. आणि म्हणून या धोंड्याच्या महिन्यामध्ये आपल्या मुलीला म्हणजेच लेकीला चांदीची जोडवी जी आहे तर ती नक्की करा. आपल्या जावयाला सुद्धा चांदीचं एखादी वस्तू जी आहे तर ती तुम्ही द्या. निरांजन जे आहे तर ते सुद्धा तुम्ही देऊ शकतात. एवढेच नाही तर प्रत्येक मुलीने आपल्या आईला या धोंड्याच्या महिन्यामध्ये नक्की साडी जी आहे तर ती खरेदी करायची आहेत. आईला तुम्हाला बांगड्या भरायच्या आहेत किंवा बांगड्या भरण्यासाठी तुम्ही पैसे देखील देऊ शकता. तसेच या धोंड्याच्या महिन्यामध्ये स्नानाला खूप महत्त्व आहे. म्हणून या धोंड्याच्या महिन्यामध्ये एकदा तरी तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी, गंगा किंवा तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन तुम्हाला एकदा तरी स्नान जे आहे तर ते नक्की करायचं आहे. तसेच या महिन्यात दीपदानाला सुद्धा खूप महत्त्व आहे. म्हणून तुम्ही दीपदान जे आहे तर ते सुद्धा करायचं आहे. हे दीपदान देखील तुम्हाला शक्य असेल तर पवित्र गंगेच्या तीर्थक्षेत्री जाऊन तुम्हाला करायचं आहे. तिथं केल्याने आपल्या आयुष्यात ज्या प्रकारे दिव्याचा लख्ख प्रकाश असतो तसाच प्रकाश आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा येत असतो. आपल्या आयुष्यात ज्या काही वाईट गोष्टी आहेत तर त्या निघून जात असतात आणि म्हणून तुम्हाला या धोंड्याच्या महिन्यामध्ये दीपदान जे आहे तर ते सुद्धा करायचं आहे. तसेच या महिन्यामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. या महिन्यात दान करण्याचे फळ अक्षय असते, ते कधीही संपत नाही. जर दान करणे शक्य नसेल तर ब्राह्मण किंवा संतांची सेवा करणे हे सर्वोत्तम मानले जाते. दान करण्यात खर्च केलेला पैसा कमी होत नाही तर तो वाढत राहतो. ज्याप्रमाणे एका लहानशा बीजापासून एक मोठे झाड जन्माला येते त्याचप्रमाणे या महिन्यात दान केल्याने सदैव फलदायी ठरत असते आणि आपल्याला दानाचं दुप्पट तिप्पट पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होते. म्हणून तुमच्या यथाशक्ती जे काही दान होईल ते तुम्हाला या अधिक मासामध्ये करायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.